सर्व कुटुंबीय, त्याचबरोबर सोयरे, त्यांचे मित्र, सहकारी, ज्ञानोबा मामाचं दुःखद असं निधन झाले आणि त्यामध्ये आपण सर्वजण सहभागी झालेलो आहोत. आपणाला एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे कधी, की ज्यावेळेस संघर्ष करायचा असतो, संघर्षात फक्त एकच व्यक्ती असतो आणि ज्या संघर्षाला कुठं यशस्वी झाल्यानंतर किंवा ज्याला फळं लागल्यानंतर त्याच्यामध्ये सगळेच हिस्सेदार असतात. ते घरच्यापासून, पाहुण्यापासून ते मित्र कंपनी सगळे हिस्सेदार व्हायला लागतात. तसं यांनी फार मोठा संघर्ष केलेला आहे त्यांच्या जीवनात आणि हे सगळं स्वरूप इथं आता सांगायची गरज नाही, ते आणलेलं आहे ते कुटुंबापासून ते सर्वांना. एवढंच काय, पण गावातले बरेचसे कोयते त्यांच्याकडे होते, त्यांना सुद्धा त्यांनी जमिनी घेऊन दिलेल्या आहेत आणि त्यांच्या पुढची पिढी आज त्यांना उपजीविकेचे जे साधन मिळाले, जमीन, त्याच्यावर आज जगत आहेत. बाहेर गावाला पण आहेत असे. त्यामुळं याच्यातून आपण एक बोध घ्यायला पाहिजे की आज आपण इकडे जमलो, दोनच वेळेस माणसं जमा होत असतात आणि माणसाची किंमत कळत असते. एकतर मरणादारी की तोरणादारी, म्हणजे त्या व्यक्तीचं देहावसान झाल्यावर किंवा त्या व्यक्तीच्या घरी लग्न असल्यावर त्यावेळेसच खरी किंमत कळत असते. त्यामुळं याच्यातून एकच बोध घेऊ की आपण त्यांच्यासारखं सत्कार्य करू, लोकांना किती मदत करता येईल तितकी आपण करायचं, आपण हे एवढा बोध घ्यावा एवढी विनंती आहे. आणि मी माझ्या कुटुंबातर्फे, त्याचबरोबर माझ्या पक्षातर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो.
नाईक तांडे पर एक मोठो दुःखेरो डोंगर कोसळगो छ। मनक्या मनक्यारो काळ आणि मनक्या मनक्यारो सुकाळ, ई जी आपण प्रथा छ, आपणे तांडे माईती एक आचो मनक्या ज्ञानोबा टोपा पवार, ई हमारो भेनोई, ये नातेती आज तांडे पर एक छाया हेती ओर। आणि ये तांडे पर कत्ती केरी दुखेम सुखेम केरी आडी अडचणेर माई ओरो सहभाग हेतो। आणि तांडेर माई ज्ञानबा टोपा पवार जर के तो हम कत्ती जरी गे तो हमने लार पाटी राखा हेतो।
हमनेन आंग डर लागतो तो कोनी की काही जरी हेगो तो ओर धाडस हेतो। आणि ये धाडसे पर हमारी एकजूट, हमारे विचार आणि हमने काही जरी हुये, चूक रे हुये तो वो हमने समजान केतो तो। येरे करता हमार तांडेर ऊपर एक मोटो दुःखेरो डोंगर कोसळगो छ आणि आचो मनक्या हमारे माईती जाणू, ये हमार तांडेन एक पोकळी निर्माण हेगीच। तो येरे करता हमनेन ये दुःखेर माई तांडो तो हम सहभागी छाच, पण सारी लोकून, तालुकान, जिल्हान सेनच मोटो दुःख छ। आणि ये पवार परिवार जे दुःख छ, ये दुःखेर माई हम से सामिल छा। तो अभी ये वोर जे गुण जर विचार किदे, तो आज शिक्षण कोनी हेतो न, पण एक दरारार माटी हेतो। ज्ञानोबा टोपा पवार जर के, तो वो नामेती प्रख्यात हेतो। तांडो म कुणसो तांडेर जर के तो ज्ञानोबा टोपा पवार के दिले तो सारी दुनियार माई ओळख हेती। आणि ये हमार माईती आचो मनक्या जाणू, ये हमनेन मोटो दुःखेरो डोंगर छ। आणि ये डोंगरेन पवार परिवारेन एक दुःखेर माईती सावरणू, ई भगवान चरणी प्रार्थना करतानी म पुष्पांजली अर्पण करू।